आपल्यावरील अन्याय किंवा अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचं अंतिम ठिकाण म्हणजे न्यायालय होय. लोकशाही प्रक्रियेत न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असल्यानं प्रशासन आणि राजकीय दबाव यांच्या विरुद्धची लढाई सुद्धा मोठ्या आशेनं न्यायालयात लढली जाते. मात्र चक्क न्यायाधीश महोदयांनाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पकडल्यानं संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये सापळा रचून न्यायाधीश महोदयांना पोलिसांनी रंगेहात पकडलंय. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे न्यायालयाच्या आवारातच ही घटना घडली आहे. या घटनेमुळे सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठीचं शेवटचं आश्वासक ठिकाण असलेल्या न्यायपालिकेवरील विश्वासाला देखील या घटनेनं तडा गेलाय. पुणे सातारा अँटी करप्शन विभागानं संयुक्तपणे साताऱ्यात ही मोठी कारवाई केली आहे. सातारा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश महोदयांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तिघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले असून त्यानंतर गुन्हा दाखल करून पुढील कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. पाच लाख रुपयांच्या लाच कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. पाच लाख रुपयांच्या प्रकरणात न्यायाधीश महोदयांसह तिघांना रंगेहात पकडल्यानं न्यायपालिका क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी करण्यात आली होती, अशी प्राथमिक माहिती आहे. विशेष म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारातच या सर्व घडामोडी घडल्यात. येथील एका हॉटेलमध्ये सापळा रचून अँटी करप्शन विभागाच्या पोलिसांनी सर्वांना रंगेहात पकडलंय. त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेनं सातारा जिल्ह्यासह संपूर्ण मानवी राज्यात खळबळ उडाली आहे. ज्या न्यायव्यवस्थेवर सामान्य माणसांचा शेवटचा विश्वास असतो, आता त्याच न्यायव्यवस्थेवर या कारवाईनं प्रश्न उपस्थित होत आहेत. सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास हा न्यायपालिकेवर आहे. पोलीस यंत्रणांकडून अन्याय झाला तरी न्यायालयात आपणास दाद मिळेलच. न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसलेल्या न्यायमूर्तीकडून आपल्यावरील अन्याय दूर होईल अशीच सर्वसाधारण भावना असते. मात्र चक्क न्यायाधीश महोदयच लाच घेताना आढळल्यानं नेमका विश्वास ठेवायचा कुणावर असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतोय. पोलीस व प्रशासनातील भ्रष्टाचाराच्या अनेक घटना सातत्यानं समोर आल्यात, पण थेट न्यायपालिकेतीलच वरिष्ठ अडकल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे.